नमस्कार मंडळी, आज आम्ही लाव काजीत काजी काढूक आणि सोबत हा बघा जेवण सुद्धा घेऊन इला. दीपक आणि क्षितिजा सकाळपासून काजीतच होती आणि आता मी इले त्यांका जेवण घेऊन मस्तपैकी. चला तुम्ही पण आमच्या काजीत. ए दीप, बेळा लावा.
ए मी गाडी चालवणं शूटिंग केलीस की नाही?
केलंय मोठो शायव ना तू.
हो.
आणि बघा काजीत आवळ्याचं झाड हा.
काय काय बाईक चालू केलंस का बघ.
होय केलंय.
ग्रीन कलर
जसं काय तूच हुशारच फक्त ना. हम्म तरी पण त्याका विश्वास नाही माझ्यावर. म्हणजे बघा हाय ग, ऊन बघा कसला लागता आता. आणि बाबांचं हे खोपीचं काम चालू आहे बघा. हा मस्तपैकी खोप बनवतात बघा काजी.
जाऊन कडनं जाऊन केळीची पानं.
सीते हाय कर.
तोंड दाखव, थोडस तोंड दाखव.
नाही लाजता पर. खय जेवायचा?
वाड्या खोपी
ऊन आहे ना
हो ना कोपी.
एका साईडीक घ्या ना हा सावळली हा.
आता हय खय तरी जेवला असता.
हा हाय पण मस्त झाडाच्या खाली मस्त.
हो बा होय
चल बस, चल तिथे बस बस बस, चल चल जेवूया.
वाजले किती?
ती लागली तरी बरा,
कडे जेवूया. चल चल
नाही तर थंय.
काय पण चल, फटाफट चल जेवूया, भूक लागली आहे. तू आत्ता येईलास जेवण बनवून.
आता इले मी काय खाल्लंय नाही होय, सकाळपासून जेवणच बनवते तुमच्यासाठी. ऐक बघलंच ना घराकडे कामं करत होते ती.
चल फटाफट.
खय तर सांग ना, बरं दिसता अवतार.
हो ऐका, चला जेवला वाट जेवला वाट पटकन, भूक लागली. बाबा काय इला.
आता मरा झाला असता.
याच याच त्या शर्ट ज्याच्यात तिने रील बनवल्या ना.
दीप शॉर्ट घे ना. हम्म.
रील बघूचे असतात तर आमच्या इंस्टाग्राम I Dila follow करा.
अजून एक पिशवी नाही हा.
हो जेवतोय.
काढ काढ पटकन काढ.
शॉर्ट घे बाबू.
आता शॉर्ट घे.
हे बघा, मी पाणी घेऊन येईपर्यंत ना, हे बघा जेवायला पण लागली.
काय क्षितिजान चालू पण केलं.
हे बघा, हे बघा, माझं मला पण वाढ.
धरा, पाण्याची बॉटल दे इकडे.
वा मस्त.
दीपक कसा वाटतं? तू पहिल्यांदा असा ऐकलं असशील ना?
काय नाही, मी असं भात शेती करताना पण असं जेवायचं.
किती आहे थम्सअप पी. भात शेती नाही, काजी.
काय हा काजींचे थंय पहिल्यांदाच खाताय जेवण.
काजींच्या असा, काजींच्या वेळेस.
क्षितिजा कसा झाला
हम्म.
सांग, लाजा नको,
भारी.
तोंड वरती कोण बोल.
अरे नको रे.
लाजाचं पहिलं डोकं
का लाजता? वाव मस्त. भात
ओव्हर ऍक्टिंग केलीस ना.
भात भात पटकन पटकन मच्छी वाट.
हे ना ते का कट कर.
मच्छी
ही अशी बांगडा आणि चिकन आहे.
कुठली मच्छी आहे? कुठली मच्छी आहे? चला दे मला कालवणातली मच्छी मला वाढ.
वाढली कोण कालवण नाही बोलत आपण, माशाचं सार.
आता माशाच्या
आडाखडी जीभ.
आता थुकला असतंस माझ्या अंगात ती. चालू नाही, बंद.
व्हिडिओ घेऊन सगळे
हे बघा, तर क्षितिजा आणि शीतल आता काजी निवडतील, त्याच्यातले काजी तोडून बालडीमध्ये जमा करतात ते बघा.
हम्म. तिथे एक मागं वाढली ते
सगळे ते पिशवीत होत. किती उशीर होत? पाच मिनिटं संपला.
तोपर्यंत मी इथे दहा दहा मिनिटं पडतो.
वा मग ओक्षी तिच्यावर लक्ष नको देऊ. माझं हेका काय म्हणतात?
काय
गकडा. एका असं ह्या असता हय दांडी, अशी दांडी बांधलेली असता, तशी पातळ झाली आहे ही. आणि असा घेतात तर अशी लावायची. शर्ट सुपला शॉर्ट.
बघा का काजू बघा कसे पडलेत. आता तेच काजू निवडायचे. आणि शीतली बघा अजून पाडते. बघा पूर्ण असे एवढे काजूचे झाड आहेत.
आता आम्ही घरात चाललो काजी निवडून आणि सगळी आपापल्या घरात चालली. ती बघ, ती बघ पुढे गेली, सगळी गेली. क्षितिजा पण गेला.